मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे 9 निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीतील संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर व पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांच्या हद्दीतील शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणार. यातून विकास कामांना वेग येणार. राज्याचे वाळू रेती निर्गती धोरण 2025 जाहीर. महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र सुधारणा निर्मूलन व पुनर्वसन अधिनियम 1971 मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय. झोपडपट्टी पुनर्वसनाला गती मिळणार. वांद्रे रिक्लेमेशन व आदर्शनगर वरळी या दोन म्हाडा अभिन्यासातील इमारतींचा C&DA मार्फत एकत्रित पुनर्विकास करण्याचा निर्णय. सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करण्यासाठी धोरण विशेष अभय योजना 2025. नागपूर येथे राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यात येणार. खासगी अनुदानित आयुर्वेद व खासगी अनुदानित युनानी संस्थांमधील गट ब, क व ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वलक्षी प्रभावाने 1 व 2 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय. शासकीय आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, योग व निसर्गोपचार महाविद्यालयातील कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकांचे दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा.